G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
कायम राहते. बापू, तुम्ही प्रत्येकाच्या मनामनात आहात. एका वर्ष एक वर्ष झाले तरी आमच्या प्रत्येक क्षणाक्षणात क्षणाक्षणात आहात. बापू, ही कविता तुमच्यासाठी. प दिदी अशी हाक मारायचे, प दिदी अशी हाक मारायचे, सांगा बापू आता तुम्हाला कुठे शोधायचे? ऊन वारा थंडी किंवा असो पाऊस, तुम्हाला पिऊ आणि मला शाळेला सोडवायची भारी हौस.
माग या माग.
तुमच्या तुमच्यासोबत यायला पिऊ नेहमी कणायचा, मात्र मला आणि आदूला आनंद वाटायचा. खाली आलात की प दिदी अशी हाक मारायचा किंवा मम्मीला फोन करायचा, आहे का सीमा सीमा एखादा घास काहीतरी खायला असं म्हणायचा. देवानेही आमची चेष्टा केली, देवानेही आमची आमची चेष्टा केली, चॉकलेट गोळी देणारी अशी सुंदर मूर्ती स्वतःकडे नेली.
हे यार, तुमची पाय येतात का?
उजाडेल अशी एखादी पहाट, उजाडेल अशी एखादी पहाट, असे वाटले नव्हते स्वप्नातही, मात्र ते आमच्या सोबतच घडले होते. चारही दिशा रडले असतील, चारही दिशा रडले असतील, असे काही झाले होते.
हे
बापू, तुम्ही काळाच्या पडद्या. माझ्या बापूंसाठी माझ्या पप्पांच्या ओळी आणि पप्पा तुमच्यासाठी तुमच्या परीची परीच्या ओळी. दररोज राबतो, कष्ट करतो, आपल्यासाठी सतत झिजतो, तो फक्त आणि फक्त बाप असतो. धन्यवाद.
कैलासवासी हनुमंतराव तनपुरे उर्फ बाप्पू यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आपण गेली चार दिवसापासून त्यांच्या ओघवत्या वाणीतून भागवत कथा ऐकत आहोत. असे हरिभक्तपरायण पाटील महाराज उपस्थित या कुटुंबावर आणि बाप्पूंवर प्रेम करून उपस्थित असताना तालुक्यातील सर्वच मंडळी, माता भगिनी,
ह्याच्यात येते तांगडे तुझ्यासारखे.
कैलासवासी बाप्पूंनी महसूल विभागामध्ये काम करत असताना या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये एक मोठा मित्रपरिवार जमा केला. आपल्या स्वभावातून आणि आपल्या अतिशय प्रामाणिक सेवेतून तालुक्यामध्ये त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली होती. आपलं कुटुंब पुढे नेत असतानाच समाजासाठी एक आदर्श अधिकारी म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलं. त्यांचा स्वभाव, लहान थोराशी भेट झाली की हसून बोलणं, प्रत्येकाची चौकशी करणं, या स्वभावामुळं ते अतिशय सुपरिचित होते. सर्वांना हवाहवासं वाटणारं व्यक्तिमत्व मात्र कितीही आपल्याला हवा असं वाटत असलं तरी नियतीच्या नियमाला अपवाद नसतो. प्रत्येक जन्माला आलेल्या माणसाचं जाणं हे निश्चित आहे आणि त्याच नियतीच्या नियमाप्रमाणे एक वर्षापूर्वी त्यांनी आपला इहलोकीचा प्रवास संपवला. आपण म्हणतो, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. आणि या उक्तीप्रमाणे त्यांनी एक वर्षापूर्वी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्यानं त्यांचा संपूर्ण परिवार, महेश असेल, नितीन असेल, त्यांच्या सर्व बहिणी असतील, त्यांच्या आई असतील, संपूर्ण तनपुरे परिवार असेल, संपूर्ण वडगाव असेल आणि या पंचक्रोशीत कर्जत आणि सर्वांनाच मोठी हळहळ वाटली, दुःख झालं. परंतु त्यांच्याही पाठीमागे जरी ते आपल्यातून गेले असले तरी त्यांच्या कीर्तीच्या रूपानं, त्यांच्या स्वभावाच्या रूपानं आणि त्यांचा वारसा पुढं त्यांचे कुटुंबीय निश्चितपणानं चालवत आहेत. त्यांच्या जाण्यानं झालेल्या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी सामर्थ्य परमेश्वराने तनपुरे परिवाराला देवो. आणि त्यांचा एक वर्षानंतर आपण म्हणतो की यानंतर पुढचा प्रवास परमेश्वर सुरू करत असतो, म्हणून त्यांच्या या पवित्र आत्म्यास या ठिकाणी प्रभूचरणी शांती लाभो अशी प्रार्थना माझ्या वतीनं, माझ्या सोनमाळी परिवाराच्या वतीनं आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी करतो. भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
परिचय विशेषतः महाराज, मी व्यवसायाने वकील आहे, परंतु माझ्या आत्यांचे चिरंजीव होते आणि भाऊसाहेब आणि माझी नुसतं नातं नव्हतं, तर माझे ते मित्र पण होते. आणि आज एक वर्षापूर्वी त्यांचं या ठिकाणी अल्पशा आजाराने निधन निधन झालं. खरं तर आपण अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी आई वडिलांची सेवा करावी अशा प्रकारचं प्रबोधन केलं. खरं तर बाप्पू त्यांना काही बाप्पू म्हणायचे, आम्ही भाऊसाहेब म्हणायचो. महाराज त्यांचे मी दोनच, ज्या ज्या वेळेस भाऊसाहेबाला जर आढळगावला जायचं असेल, कोकणगावला जायचं असेल तर महाराज मी स्वतः, ते म्हणले ना मोटरसायकल घेऊन चल, त्यावेळेस मी जात होतो. अनेक नातेवाईकावर प्रेम करणारा हा माणूस.
आमचे मित्र महेशदादा तनपुरे, त्यांचा सर्व परिवार, त्यांच्या वडिलांचं निधन होऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्याच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळी मंडळी इथे जमलेले आहात. सलग चार दिवस महाराजांच्या अमोघवाणीने आपण तृप्त झालेले आहात. सगळ्यांनी प्रवचन कीर्तन ऐकलेलं आहे. पण मी काही फार जास्त वेळ बोलणार नाही. माझ्यासारख्या अधिकाऱ्याला बोलवण्याचा बोलवलं जातं, मी येतो. या कुटुंबावरती माझं एक वेगळं प्रेम आहे, त्यामुळे मी वारंवार इथे येण्याचा प्रयत्न करतो. माझ्या दुसऱ्या तिसऱ्यांदा ही चक्कर झालेली आहे, कारण महेशदादा तनपुरे त्यांचा जो मित्रपरिवार आहे, प्रवीणदादा घुले यांचा मित्रपरिवार कायम वेगवेगळ्या समाजकार्यामध्ये ते पुढे असतात. दुसरा, दोन तीन दिवस मी जे इथं राहिलो, मागे पण येऊन गेलो, आता पण येतो, त्याबद्दल मी एवढंच म्हणेन की भाऊसाहेबांच्याबद्दल एकही व्यक्ती म्हणजे आपल्याला महसूल विभागाच्या बद्दल आताच एक आमचे माझ्या पूर्वीचे वक्ते बोलून गेले की महसूल विभागाची प्रतिमा अशी झालेली आहे की उपजिल्हाधिकारी म्हणून कुठं जायचं म्हटलं तर चार वेळा विचार करावा लागतो महाराज आज की लोक माझ्याबद्दल काय प्रतिक्रिया व्यक्त करतील. कारण सामाजिक काम करण्याचं जे काही आहे ती प्रतिमा आता महसूल विभागाची दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. पण मी आता काल संध्याकाळी चर्चा करत होतो महेशदादांच्या घरी बसलेलो असताना, तर माझ्या असं लक्षात आलं की भाऊसाहेबांबद्दल एकही व्यक्ती तुम्हाला चुकीचं किंवा वाईट बोलताना दिसणार नाही, कारण ते ज्या काळात घडले, ज्या मातीतून घडले, ही माती वेगळी आहे. कारण गोदड महाराजांची ही भूमी आहे, इथे समाजकार्याची जी बी बीजं आहेत ही दिसतात. आणि भाऊसाहेब त्यांचे जे काही दोन चिरंजीव आहेत, त्यांच्या भगिनी आहेत तिघीजणी, हे सगळेजण समाजकार्यामध्ये वेळोवेळी चांगलं काम करतात. त्यांचा आज पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी प्रवचनातून महाराजांचं सगळं ऐकलेलं आहे. मी काही जास्त बोलणं म्हणजे आता काजव्यानं सूर्याला उजेड दाखवल्यासारखं होईल. फक्त महाराज मी एक गोष्ट आपणाला सांगतो की तलाठी महसूल विभागाच्या बद्दल मी अधिकारी आहे आणि त्याच्याबद्दल जरा कोणी काही बोललं की मला पण जरा वाईट वाटतं, माझं पण जरा रक्त सळसळून ती खुलासा द्यायचा मी प्रयत्न करतो, तर संधी मिळाली तर मी तो खुलासा देतो. तलाठ्याबद्दल काय म्हटलेलं जातं माहिती का, की तक्रार लावून ठिकाणाला आणणारा गावाला पूर्ण, तो म्हणजे तलाठी, अशी एक आमच्याबद्दलची व्याख्या केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे जे न लिहिले ललाटी ते लिही तलाठी. एखाद्याच्या सातबारावर का जर इतर अधिकारात खोच टाकली तर पुढच्या दोन पिढ्यात ती काय तक्रार निघत नाही. महाराज अपिलावर अपिलं चालत राहतात. ही झाली आमची निगेटिव्ह प्रतिमा. परंतु दुसरी पण बाजू असं आहे, आपल्याकडे दुष्काळ पडो, चारा छावणी उभी राहो, पाऊस पडो, पूर येवो, काहीही घटना घडो, कोरोना घडो, ह्या सगळ्यामध्ये तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, कलेक्टर ऑफिस हे जर नसेल तर ते समाजामधलं काम जनतेपर्यंत पोहोचण्याचं, चांगली बाजू जनतेच्या समोर पण आणली आणली गेली पाहिजे. याच्यामध्ये प्रचंड काम लोकांनी केलेलं आहे आणि कदाचितच त्यातून काही व्याधी झाली असावी भाऊसाहेबांना आणि म्हणून ते आपल्यातून लवकर निवर्तले असं माझं म्हणणं आहे. आम्ही काय काम करतो महाराज ह्याच्याबद्दल मी काही जास्त सांगणार नाही, फक्त एक घडलेला किस्सा तुम्हाला सांगतो की भाऊसाहेबांसारखाच एक तलाठी असतो आणि त्यांच्या गावामध्ये कुंभार राहत असतो. तो मातीची मडकी बनवत असतो, त्याच्या हातावर पोट असतं आणि ते पोट करण्यासाठी रोज गाडकी मडकी आणि त्याचं ते गाढव असतं. त्या गाढवाला काही गाढवाला काहीतरी त्याच्या मानाला होतं, जास्त ओझं झाल्यामुळे त्याची मान आखडते महाराज, आणि मग मान आखडल्यावर गा गाढव हलत नाही, जागेवरच उभा असतं. कुंभार परेशान होतो, दोन दिवसाचा त्याचा रोजगार बुडतो, तो घेऊन जातो. आता कोणाकडे जायचं, कोणतरी म्हणतं जा बाबा तहसीलदारकडे जा, तोच तुझी समस्या सोडवून. तहसीलदारांकडे जातो, तो म्हणतो काय माझ्या गाढवाची ना म्हणे मान अडकलेली आहे, ती अडक अडकलेली मान आपण सोडवा, असं तो तहसीलदाराला सांगतो. आता तहसीलदार म्हटले हे काय आपलं काम नाही, करायचं काय? ते म्हणतो जा तू भाऊसाहेबांकडे जा, तलाठी साहेबांकडे, आणि ते तुझी समस्या सोडवतील. मग तो जातो तलाठीकडे, तलाठ्याच्या कार्यालयाच्या बाहेर गाढव बांधतो, भाऊसाहेब येतात, खुर्चीवर बसतात.
ते जाऊन सांगतो ती समस्या त्यांच्या कानामध्ये, माझ्या गाढवाची मान अडकलेली, आपण ती सोडवा. ते काहीतरी सोडवायला सांगत नाही. संध्याकाळी सात वाजतात, आता अंधार पडलेला असतो.
सांग ना, छान दिसतंय ना?
मग तो पुन्हा कुंभार येतो, म्हणतो माझ्या गाढवाचं काय करता?
Thank you.
आण म्हणतो तुझा गाढव समोर. आणि त्या गाढवाच्या कानामध्ये जे भाऊसाहेब असतात तलाठी आपले, ते काहीतरी सांगतात. ते गाढव जोरात मान झटकतं आणि गावाकडे जाऊन पळून जातो आणि कामाला लागतो दुसऱ्या दिवशी. कुंभार परेशान होतो. दुसऱ्या दिवशी म्हणतो, भाऊसाहेब गाढव तर काम करायला लागलं, काय घडलं नेमकं सांगा, तुम्ही त्याच्या कानात काय सांगितलं? मी त्याला एवढंच म्हणलं, तुला तलाठी व्हायचंय का? तो गाढव त्या तलाठ्याची परिस्थिती बघून पाच मिनिटं त्याला खुर्चीवर बसायला वेळ नाही. त्या माणसापेक्षा तरी मलाच काम कमी आहे म्हणून गाढव खुश होऊन खुशीने ते काम करायला लागतं. अशी आमच्या तलाठ्यांची समस्या आहे. आज सुद्धा आपल्या भागातली जर तलाठी बघितले तुम्ही तर त्या तलाठ्यांची हीच अवस्था आहे. काय इतक्या असंख्य समस्या आणि जस दिवसेंदिवस जनतेची ना अपेक्षा वाढत चाललेली आहे आणि मग कर्मचारी कमी होत चाललेले आहेत आणि समस्या आहे. पण भाऊसाहेबांच्या बद्दल मला काल एक वाक्य, महाराज मी काय मनाचं सांगत नाही, काल एक व्यक्ती मला अशी म्हणली, कदाचित ते वाक्यांमध्ये असतील सुद्धा, की प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाला गावामध्ये बोलून, बाबा तुझ्या घरामध्ये हे तुमचे पूर्वज मयत झालेले आहेत, त्याचे हे तुम्ही चार भाऊ आहात, तुमच्यामध्ये अशी अशी वाटणी होणार आहे, तुम्ही तुमचा अर्ज द्या, आणि मी लगेच सगळ्यांचे घरपोच त्यांना फेरफार करून दिले आणि गावामध्ये त्यांच्या कालावधीमध्ये कुठलाही त्यांनी वाद होऊ दिला नाही भावकीमध्ये. असं भाऊसाहेबांनी काम केलेलं आहे. अशा स्वर्गवासी व्यक्तीच्या आत्म्यास नक्कीच त्यांना आनंदच होत असणार आहे. एवढा चांगला सोहळा तनपुरे कुटुंबाने केलेला आहे. महाराजांनी पण सुद्धा चार दिवस त्याचं महात्म्य सांगितलेलं आहे. मला असं वाटतं अशीच तुमच्या हातून प्रवीणदादा, तुमच्या हातून महेशदादा, तुमच्या हातून समाजकार्य घडत राहो आणि पुन्हा पुन्हा मला यायची इथे संधी मिळत राहो, एवढीच मी ईश्वर.
आज बापूंचं प्रथम पुण्यस्मरण, त्याबद्दल मी त्यांना आदरांजली व्यक्त करते, श्रद्धांजली वाहते. खरं तर महाराज तुम्ही बघत होते, मला सांगितलं की बोला, आणि बाकीचं बोलणं खूप सोपं असतं, पण मला वाटतं की जी व्यक्तीच हयात नाहीये आणि त्याच्याबद्दल एवढं लोकांना प्रेम आहे, आत्मीयता आहे, त्या व्यक्तीबद्दल आपण काय बोलू शकणार. दुर्दैवाने मी त्यांना कधी भेटू शकले नाही, परंतु मी आल्यानंतर माझ्या आधीच्या साहेबांनी त्यांचे अनुभव, त्यांच्या आठवणी सांगितल्या, तर नक्कीच असं वाटतं की त्या व्यक्तींना भेटणं आपलं राहून गेलं असेल. वयाने लहान आहे, आता अलीकडेच राजकारणात आलेली आहे आणि या निमित्ताने चांगली लोकं भेटत असतात. महेश भाऊंनी त्या दिवशी सांगितलं की ताई तुम्ही या, महाराजांचं खूप चांगलं कीर्तन आहे. मला काही वेळेवर आता येता आलं नाही, परंतु ते कुणी एका मोठ्या व्यक्तीने असं म्हणलंय की एखादी व्यक्ती गेल्यानंतर जी लोकं उपस्थित रास-, असतात त्या व्यक्तीच्या आठवणीत, खरं तर एवढ्या संख्येने उपस्थित ही सगळी लोकं आहेत आणि मला असं वाटतं की या संख्येवरूनच कळतं की त्या व्यक्तीचं व्यक्-, व्यक्तिमत्व किती चांगलं असेल, किती मोठं असेल. आणि माझ्या आधीजांनी कुणी बोललं असेल तर ते त्यांच्या आठवणी सांगतील.
माझ्याकडे काय आठवणी तर नक्कीच नाही आहेत, परंतु मी एवढीच प्रार्थना करते देवाचरणी की त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. त्यांनी ज्या काही आजपर्यंत चांगली कामं केली असतील, ज्या परिवाराकडे त्यांच्या आठवणी आहेत, आज ग्रामस्थांकडे आठवणी आहेत, त्यांच्यासोबत कामं त्यांच्या क्षेत्रात ज्यांनी केली आहेत त्यांच्याकडे ज्या आठवणी आहेत, ह्या आठवणींना आपण वर्षानुवर्ष उजाळा देत राहू. आणि सगळ्या माता भगिनी ज्या उपस्थित आहेत त्यांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करते.
हरिभक्तीपरायण भागवत कथाकार ज्ञानेश्वर महाराज पाटील, पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या भागवत कथा आणि आजच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं झालेल्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे तनपुरे परिवारावरती प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार, ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो ते स्वर्गीय हनुमंत भाऊसाहेब. खरं तर हा तनपुरे परिवार हा या परिसरातला अत्यंत जिव्हाळ्याचा परिवार. माझं कुटुंब आणि हा परिवार भाऊसाहेबांच्या वडिलापासून म्हणजे शहाजी काकांपासून एकत्र राहिलेला. मगाशी बाळासाहेबांनी सांगितलं, स्वतः अपंग असताना आणि महसूल खात्यामध्ये असताना निष्ठेनं काम करणारा भाऊसाहेब आम्ही जवळून बघितला. सुरुवातीला कुठलंही वाहन नसताना दोन कुबड्यावरती परंतु स्वतःच्या पायावरती चालणारा, परिस्थिती आल्यानंतर स्वतःची गाडी स्वतः तयार करून चालवणारा आणि प्रतिकूल परिस्थितीमधून कुटुंबाबरोबर नातेवाईक आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा भाऊसाहेब आम्ही जवळून बघितलेला आहे. खरं तर महाराज आपण संतांचा या ठिकाणी उल्लेख केला, पुढारी उशिरा येतात याबद्दलही विचार केला.
खरं तर त्यावरती भाष्य करणं हे योग्य होणार नाही, परंतु आपल्यासारखा सांगण्याचा अधिष्ठान असणारा जर कीर्तनकार असेल तर त्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला वेळेवरतीच आलं पाहिजे, मग तो पुढारी असो किंवा कोणीही असो. परंतु हल्ली महाराज समाजामध्ये आम्ही असे कीर्तनकार बघतो की जे कमरा बांधू बांधू आई वडिलांना सांभाळण्याचं टॉनिक देतात, ते स्वतःच महाराज त्यांचे आई वडील सांभाळत नाहीत. ही वस्तुस्थिती सुद्धा आहे. मी त्या खोलात फारसं जाणार नाही, परंतु माणसाचं जीवन हे किती सुंदर आहे याबद्दल कवी मंगेश पाडगावकरांनी एक सुंदर पंक्ती लिहिलेली आहे. जीवन म्हणजे काय, ते त्यामध्ये म्हणतात, जीवन म्हणजे विधात्याच्या वहीतलं पान असतं. जीवन म्हणजे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू, पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची असतात, कारण ते आपलं कर्म असतं. महाराज, जन्म आणि मृत्यू या कव्हरमध्ये जे कर्माची पानं तयार होतात, याशिवाय जन्मतानीही माणूस काही घेऊन येत नाही आणि जातानीही काही घेऊन जात नाही. त्या कर्माची पानं समाज वाचत असतो. या व्यतिरिक्त त्याच्याबरोबर जी डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. जी डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. जी डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. जी डोळे भरून प्रेम करते तिला बहीण म्हणतात. जी डोळे वटारून प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. पण जी डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. पण पण महाराज, पण अत्यंत महत्वाचा आहे की जो डोळ्यामध्ये कसलेही हावभाव दाखवत नाही, कसलाही भाव त्यामध्ये दिसत नाही, पण साऱ्या घरादारावरती प्रेम करतो, त्याला आपण बाप म्हणतो. त्या बापाच्या जाण्यानं काय होतं ते ज्याचे वडील गेले त्यालाच कळतं. आणि म्हणून महाराज, वडील गेल्यानंतर मिशासारखी असणारी मर्दुमकीची आपली निशाणी आपण उतरवतो, आपली मर्दुमकी जाते. आज महेश आणि नितीन यांच्या परिवारावरती एक वर्ष झालं भाऊसाहेबाच्या जाण्यानं जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून हलकं होण्यासाठी त्यांनी भागवत कथा आणि आपलं कीर्तन या ठिकाणी ठेवलं. खरोखरी सुंदर आपण या ठिकाणी सांगितलं. सारा सार विचार करावा उठाउठी.
आमचे स्नेही वैकुंठवासी आदरणीय बापूंच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आपण सर्वजण आलाय. आपणा सर्वांचं सर्वप्रथम तनपुरे कुटुंबीय, आमच्या सर्व नातेवाईक, सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपणा सर्वांनाच गेल्या चार पाच दिवसापासून आपल्या या परिसरामध्ये आणि या तालुक्यामध्ये श्रीमद भागवत कथेच्या माध्यमातून ज्यांनी भागवत कथा आपल्या सर्वांच्या समोर सादर केली आणि सर्व श्रोते असतील, सर्व भक्त असतील, यांना अतिशय भागवताच्या माध्यमातून जागा करण्याचं काम आदरणीय या महाराष्ट्रातलं एक वारकरी संप्रदायातलं अतिशय नियमानं बांधलेलं एक कीर्तनकार की ज्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं प्रबोधन आणि आपल्या सगळ्यांना जागा करण्याचं काम त्यांच्या वाणीच्या माध्यमातून घडते, ते आपल्या सर्वांचे आदरणीय पुरुषोत्तम महाराज पाटील, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी, त्यांनी सुद्धा अतिशय मंत्रमुग्ध करणारा भागवताच्या माध्यमातून त्यांना साथ देण्याचं काम या निमित्तानं त्यांनी केलं. खास करून या ठिकाणी आपल्या तालुक्यातले रवींद्र महाराज सुद्रिक आणि त्यांचे संस्थेतील सर्व माझ्या भगिनी, सर्व विद्यार्थी यांनी या ठिकाणी हरिपाठाच्या माध्यमातून जो हरिपाठ या ठिकाणी रोज सादर केला आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक आदर्श हरिपाठ आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने इतरांना सुद्धा प्रेरणा मिळण्याचं काम, ज्यांना हरिपाठ माहीत नव्हता त्यांना सुद्धा तुमचा हरिपाठ पाहिल्यानंतर आपण सुद्धा हरिपाठ केला पाहिजे, आपण सुद्धा हरिपाठामध्ये उभं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची प्रेरणा जागृत करण्याचं काम या माझ्या सगळ्या भगिनींनी केलं. सुद्रिक महाराजांनी सुद्धा, महाराजांनी तर सांगितलं गोशाळेच्या माध्यमातून तर आहेच, पण खऱ्या अर्थानं सुरुवातीपासून जर रवींद्र महाराजांचं पाहिलं तर अतिशय शून्यातून अतिशय तरुण वयात या ठिकाणी या वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी पाऊल ठेवलं आणि त्या वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळण्याचं काम करत असताना या तालुक्यामध्ये एक आदर्श निर्माण करण्याचं काम, पिढी घडवण्याचं काम या निमित्तानं ते करतायत. त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी अनेक जण गोरक्षक आले महाराज, सर्व क्षेत्रातील मंडळी आली, आमचे सर्व या तालुक्यातले सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व मान्यवर असतील, सगळ्या क्षेत्रातले, की वैकुंठवासी बापूंच्या बाबतीत जर बोलायचं झालं की ज्या माणसाने खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये आपण आपलं काम करत असताना, आपली नोकरी करत असताना एक वेगळ्या पद्धतीचा लौकिक निर्माण करण्याचं काम, कुठल्याही माणसाला अडीअडचणीतल्या माणसाला मदत करण्याचं काम, सहकार्य करण्याचं काम, योग्य सल्ला देण्याचं काम बापूंनी सातत्यानं केलं. आमच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं सर्व तनपुरे परिवार, वडगावकर असतील, सर्व तनपुरे परिवार असतील, त्यामध्ये खऱ्या अर्थानं या सगळ्यांचं योगदान असताना मार्गदर्शक म्हणून बापूंनी प्रत्येक प्रसंगाला खऱ्या अर्थानं आम्हाला ठाम राहण्याची भूमिका असेल, एक चांगला विचार देण्याचा असेल, एक चांगलं काम करण्याची उर्मी असेल, हा जोश आणि ही आशीर्वाद देण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम आदरणीय बापूंनी शेवटच्या क्षणापर्यंत केलं. दरवर्षी आपण वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे उपक्रम आपण करत असताना त्या प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी होण्याचं काम असेल. आणि आपण अनेक जणांनी सांगितलं, बापू काम करत असताना आपल्याला जरी समजा गाडीवर, तीन चाकाच्या गाडीवर नंतरच्या काळात तुम्हाला दिसत असतील, पण खऱ्या अर्थानं तरुणांना सुद्धा लाजवेल अशा पद्धतीची उर्मी, अशा पद्धतीचा विचार आणि अशा पद्धतीचं चैतन्य सातत्यानं बापूच्या मनामध्ये होतं. बापू मनाने कधीच अपंग राहिले नाही, कारण जो माणूस ज्याला काहीच झालेलं नाही, जो तो माणूस ज्या पद्धतीचं कामकाज करू शकतो त्याच्या पुढे काम करण्याची ताकद निश्चितपणानं बापूंच्या अंतःकरणामध्ये होती आणि ते अनेक वेळा त्यांनी दाखवून दिलेलं. आणि कुटुंबाला सुद्धा सांभाळत असताना, कुटुंबाची प्रगती करत असताना भाऊ असतील, भावकीतले असतील, भावांना सुद्धा स्वतःच्या मुलासारखं खऱ्या अर्थानं जपण्याचं काम या निमित्तानं बापूंनी केलं. दत्तानाना असतील, अंकु ही सर्व मंडळी, गुलाब काका असतील, ही सगळी मंडळी आणि भावकीतली सगळी असतील, यांना सुद्धा वेळोवेळी ज्या ज्या वेळेस एखादा माणूस महाराज थोडासा भाऊ जरी कुचमलेला दिसला तर बापूच्या लक्षात यायचं की ह्या माणसाचं काहीतरी अडचण आहे. मग महेशला सांगायचं किंवा स्वतः त्यांना त्या ठिकाणी की काय बाबा तुझं काय नाही, त्या प्रत्येक गोष्टीला मदत करण्याचं काम असेल. शून्यातून शेतीला सुद्धा पूर्वीच्या काळी हा परिसर अशा पद्धतीने फुललेला नव्हता आणि मग त्या काळामध्ये तर अतिशय शून्यातून कुटुंबाचा गाडा चालवत असताना आपल्या कुटुंबाला बरोबर घेऊन पुढे जाण्याचं काम करत असताना आपल्या नातेवाईकांना पुढे घेऊन गेलं पाहिजे, आपल्या मित्रपरिवाराला घेऊन पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीची एक सात्विक धारणा असणारं हे आमचं दैवत व्यक्तिमत्व गेल्या वर्षी या ठिकाणी वैकुंठवासी झाले. त्या निमित्तानं आज या भागवत कथेच्या माध्यमातूनच आपण ज्या ज्या पद्धतीने या निमित्तानं महाराज पहिल्या दिवशीपासून सांगितलं त्या प्रत्येक गोष्टीचा आम्ही निश्चितपणानं मी आणि माझा सगळा परिवार या ठिकाणी त्याचं अनुकरण करण्याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे. माझा सर्व मित्रपरिवार त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सर्वजण या निमित्तानं आलात, पुन्हा एकदा आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करतो की आरती झाल्यानंतर आपण कुणी प्रसाद घेतल्याशिवाय, महाप्रसाद घेतल्याशिवाय आपण कुणी जाऊ नये अशा पैकी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आरती झाल्यानंतर पहिल्यांदा माझ्या सगळ्या माता भगिनींची आपण पंगत बसू आणि एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण पुरुष मंडळीला हा पुरुष मंडळींची त्या निमित्तानं पंगत बसल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि आदरांजली अर्पित करण्यासाठी खास करून मुंबईहून आलेले उपजिल्हाधिकारी आमचे स्नेही आदरणीय रवींद्र पवार साहेब या निमित्तानं आलेत. या ठिकाणी रवी पाटील साहेब उद्योजक आलेले आहेत, योगेशजी देव भानेकर आलेले आहेत, ही सर्वच मंडळी आपण सर्वजण मान्यवर आहेत आणि आपण सर्वजण आला आपल्या सगळ्यांच्याच उपस्थितीनं आपण या कुटुंबावर जे प्रेम केलं, आपण खऱ्या अर्थानं बापूंच्या प्रती जो आदरभाव या निमित्तानं आपण सर्वांनी दाखवला, हा आदरभाव दाखवत असताना निश्चितच आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये तुमच्या उपस्थितीमुळे खऱ्या अर्थानं तुमचा वेळ देऊन तुम्ही या निमित्तानं आला, तर ही भावना आमच्या हृदयामध्ये, आमच्या सर्व कुटुंबाच्या हृदयामध्ये कायमस्वरूपी निश्चितपणानं आपल्याबद्दलचा आदरभाव अधिक दृढ होण्याचं काम निश्चितपणानं तुमच्या उपस्थितीने झालंय. त्याबद्दल.